छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मुक्ताबाई दत्त दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
वेरूळ तालुका खुलताबाद येथील श्री क्षेत्र नाथ आश्रमामध्ये धर्मनाथ बीज सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. रविवारी सकाळी वेरूळ गावातून भव्य महिला पुरुषांची पारंपरिक वेशभूषेत कलश मिरवणूक काढण्यात आली आहे. सद्गुरू अक्काताई महाराज की जय, अलख निरंजन, सद्गुरू सुभाष बाबा की जय अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. मिरवणूक मार्गात ठिकठिकाणी सडा रांगोळी काढून रथाचे आणि सद्गुरू अक्काताई महाराजांचे मोठ्या मनोभावे पूजा करून स्वागत करण्यात येत होते. त्यानंतर आश्रमात हरिभक्तपरायण सलोनी महाराज यांचं कीर्तन झालंय आणि सद्गुरू सुभाष बाबा यांचे प्रवचन होऊन महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे. यावेळी धर्मनाथ बीज सोहळ्यात वेरूळसह हजारो नाथ भक्तांची उपस्थिती होती. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी धरमसिंग बिमरोड, छत्रपती संभाजीनगर, गंगापूर.